शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते. तीन अकरा दोन हजार पंचवीस वार सोमवारचे बाजारभाव. टोमॅटो आठ ते चौदा रुपये, कारले पंधरा ते सत्तावीस रुपये, शिमला वीस ते पन्नास रुपये, दोडका तीस ते पन्नास रुपये, काकडी पंधरा ते तीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते सत्तावीस रुपये, वांगे पंधरा ते चाळीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये, भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये, मिरची दहा ते तीस रुपये, भोपळा आठ ते सोळा रुपये, शेवगा चाळीस ते पंच्याऐंशी रुपये, घेवडा वीस ते पंचेचाळीस रुपये, भेंडी तीस ते साठ रुपये, गवार साठ ते शंभर रुपये, फ्लावर दहा ते वीस रुपये, कोबी आठ ते बारा रुपये, बीन्स पंचवीस ते पंचावन्न रुपये, वाटाणा एकशे दहा ते एकशे साठ रुपये, डांगर दहा ते चोवीस रुपये, बीट पंधरा ते तीस रुपये, ढेमसे दहा ते अठ्ठावीस रुपये, घोसाळे दहा ते बावीस रुपये, आले वीस ते पंचेचाळीस रुपये, पालक सात ते पंधरा रुपये, कोथिंबीर सात ते पंधरा रुपये, मेथी आठ ते पंधरा रुपये, कांदापात पाच ते बारा रुपये, स्वीटकॉर्न आठ ते तेरा रुपये, भगवा झेंडू दहा ते बावीस रुपये, पिवळा झेंडू दहा ते पंचवीस रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे वीस ते दोनशे साठ रुपये, पेरू पाच ते वीस रुपये, कलिंगड पाच ते बावीस रुपये, पपई पाच ते अठरा रुपये, खरबूज दहा ते अठ्ठावीस रुपये, चिकू दहा ते पन्नास रुपये, मोसंबी दहा ते अठ्ठावीस रुपये, संत्री दहा ते पंच्याहत्तर रुपये, सीताफळ पाच ते बारा रुपये, ड्रॅगन फ्रूट पंचवीस ते एकशे पस्तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.